संतामध्ये आणि आपल्यामध्ये हाच तर फरक आहे. तुकोबाराय काय करतात, स्वतःची सगळी जबाबदारी देवावर आणि संतावर टाकतात. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. सगळी जबाबदारी संतावर आणि देवावर टाकतात. आणि आपण काय करतो, सगळी जबाबदारी स्वतःवर घेतो. हे की नाही, हे मी केलं, ते मी केलं, हा संसार माझा, हे घर माझं, ही पत्नी माझी, ही मुलं माझे, हे की नाही. आपण देवाचे कधी आभार मानतच नाही तो, हे की नाही. हे देवाने मला दिलंय असं कधी म्हणतो आपण? माझे माझे म्हणून व्यर्थ, सगळं माझं, हे माझं, ते माझं, ते माझं, सगळं माझं माझं म्हणण्यात गेलंय. आपण स्वतःवर जबाबदारी घेतोय, परिसराची, कुटुंबाची, गावाची, स्वतःची सगळी जबाबदारी आपण आपल्यावर घेतोय. म्हणून संत तुमचा स्वीकार करत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही तुमची जबाबदारी संतावर टाकता ना, त्यावेळेस मग संत तुमची दखल घेतात. याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्यावेळेस तुम्ही स्वतःला शून्य करता, शून्य बरं का, स्वतःला शून्य करून मग समर्पित करा, मग संत तुमचा स्वीकार करतात. आणि तुमच्या अंतःकरणात जोपर्यंत बाकीचे दोष आहेत, जोपर्यंत तुम्ही स्वतःला झिरो करत नाहीत, तोपर्यंत संत तुमच्याकडे डोकावूनही बघत नाहीत. आपल्याकडे अहंकार आहे, आपल्याकडे माझेपण आहे, मी पण आहे. माऊलींची ओवी इतकी गोड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, जोपर्यंत अहंकार आणि ममता तुमच्या हृदयामध्ये आहे, स्वतः भगवान कृष्ण म्हणतात, माझ्यापर्यंत ती माणसं कधी येऊ शकत नाहीत. अहम ममतेच या लवड सवडी, माते न पवतीची बापुडी, ते जन्म मरणाची दुथडी डहुळी ते ठेली. फार खतरनाक ओवी बर का. अहम ममतेची या लवड सवडी. कोण सुटला याच्यातून? मी चांगलं कीर्तन करतो, मी चांगलं गातो, एक नाही, माझ्यासारखा धनिक कुणी नाहीये, माझ्यासारखा श्रीमंत कुणी नाही, अहंकार, एक नाही. आणि हे माझं, ते माझं, ते माझं, याच्यामध्ये सगळं जग गुंतलंय. ज्ञानोबाराय म्हणतात, हे जोपर्यंत सुटत नाही ना, तोपर्यंत भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. माते न पवतीची बापुडी, बापुडी, बापुडी शब्द आहे, नाही पोहोचू शकत. बापुडी आहेत, गरीब आहेत, दीन आहेत, जे याच्यामध्ये गुंतलेले आहेत. का? स्वतःची जबाबदारी आपण स्वतः घेतोय. संतांच्या शिरावर टाका, संतांच्या चरणावर तुमची जबाबदारी टाका. सद्गुरू भगवान बाबांना म्हणा, बाबा आम्ही शून्य आहोत, आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही वेडे आहोत, आम्हाला काही कळत नाही, पण तो आमचा उद्धार करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि त्यांच्यावर एकदा जबाबदारी स्वीकारली ना की मग ते तुमचा स्वीकार करतात. पण माणसांचा स्वभाव इतका विचित्र आहे, माणसाला वाटतं मी करतो, हे की नाही. बरं, स्वतः जबाबदारी घेतात हे मान्य, स्वतःच ओझ स्वतः वाहतायत हे मान्य आहे, परंतु माणसाला हे कळत नाही की आपण आयुष्यभर काही ओझ वाहण्याकरता जन्माला आलो का? आणि जो ओझ वाहतो त्याला काय म्हणतात ते तुम्ही म्हणा. हा, आपण कोण आहेत? घराची जबाबदारी स्वतःवर घेतो, कुटुंबाची घेतो, नातेवाईकांची घेतो. हा, काही काही बहादर म्हणतात नाही नाही महाराज, मी जर नाही गेलो तर जमणारच नाही. गाढव आहेस तू, है की नाही? सगळ्यांचं ओझ, अरे काय होणार आहे या जगात? काहीच होत नाही महाराज. काही काही लोक म्हणतात महाराज मी जर तिथं नसेल ना काहीच होऊ शकत नाही, पान हलू शकत नाही. कशाला ओझ घेतोयस तू? आमचे संत सांगतात सगळा भार संतावर घाल, सगळं ओझ त्याच्या पायावर समर्पित कर.
म्हणे घालू तयावरी
भार
तुका म्हणे घालू तयावरी भार.
वा भार वाहू हा संसार वा देवा पायी
देवा
तो का म्हणे घालू तयावरी भार, तो का म्हणे घालू भार वाहू हा संसार देवा पायी. हो, त्यांच्यावर भार घाला. तुका म्हणे घालू तयावरी भार, सगळा संसाराचा भार त्याच्यावर सोडा. हा, संतांनी तेच केलंय. संत संसारामध्ये राहिलेत परंतु भार मात्र त्यांनी देवावर टाकलाय. आपण संसारामध्ये राहतो आणि भार स्वतःवर घेतो, म्हणून गुंतलोय आपण. कळतंय? तुकोबाराय म्हणतात आता तरी मोकळे व्हा. निवृत्ती कशाला म्हणतात? निवृत्ती घ्या, संसाराचं ओझं वाहणं सोडा. राहिलेत काही क्षण भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये, हरीच्या चिंतनामध्ये घालवा.